गणपती आलाय, गणपती आणखी तुमचा. ए, निघता काय नाही तुमचा. आणा तिकडं. तिथनं समज तुमचा.
उठ हा, बस बस.
कुठे गेले? बोलायला नाही होय.
कॉलवर व्यस्त आहे.
हॅलो, कुणाला बोलत होती का?
काय रे तुझी कटकट? जेव्हा बघितलं तेव्हा नुसता संशयच घेत असतो माझ्यावर. विश्वास नसेल ना तर आजपासून मला फोन करायचा नाही.
जा बाळा, तुला आजपासून माझा त्रास नाही होणार.
किरण जाधव. बोले ट्रेडिंगचा बादशाह गोट्या जाधव.
आई बाबांसाठी सर्वोत्कृष्ट सारेगामा कारवा.
होय, पुण्यात कशात फक्त ती पिवळं नाही, पिवळं हो.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
हे पहा मित्रांनो, गणपती बुडवून आलोय. रोशननी सरकारी हिरीचा पाईप फोडलाय. अरे रोशन बघा, सरकारी हिरीचा पाईप फोडलाय. एका मिनिटाच्या आत घरी चाललोय.
रोहिणीने पुन्हा मागचं काय म्हणतो?
चप्पल चप्पल बघ.
अरे असं तिरकं होतं ते, म्हणजे सगळे येते ते,
हा.
पाईप फोड्या,
पाईप फोड्या, पाईप फोड्या रोहन शेट.
बघा, मी आंघोळ करायला गेलतो, माझ्याकडून चुकून फुटलाय. अहो, मी गेलतो शर्ट धुईला बघा, त्या बाब्याने माझ्या डोळ्यात गुलाल टाकला होता.
गणपती विसर्जन झालेलं आहे.
आम्ही कशासाठी आलोय वैर?
गणपती विसर्जन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळं ओके झालंय. पोहून आंघोळ करून मस्तपैकी रोहनने पाईप फोडलेला आहे मस्तपैकी सरकार विहिरीत. तर आम्ही आता घरी निघालोय. चला.
आणि घरी आपापल्या घरी जाऊन जेवावं आता. सीधे दगडवाडी चलो.